मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्यात गाजलेली योजना आहे महाराष्ट्र राज्यातील 2024मधली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की सदर योजनेचा फॉर्म आपण ऑनलाईन कसं भरू शकतो. यासाठी हे ॲप आहे नारी शक्ती दूत, ते तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकतात. यानंतर एक लॉग इन असणार आहे, ते लॉग इन करून घ्यावे. OTP verify केल्यानंतर तुम्हाला हे एक इंटरफेस दिसणार आहे. माफ करा, मी आधीच माझं प्रोफाईल बनवलेले आहे. तुम्हाला तुमचं प्रोफाईल बनवायला लावतील, तुम्ही तुमचं प्रोफाईल बनवून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला हे एक इंटरफेस दिसणार. त्यामध्ये तुम्ही पहिलं पाहिलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यावरती तुम्ही क्लिक केल्यावरती तुम्हाला तिथे विचारेल की महिलेचं संपूर्ण नाव, आधार कार्डप्रमाणे तुम्हाला महिलेचं पूर्ण नाव टाकायचं आहे, पतीचे किंवा वडिलांचे नाव ते टाकायचे आहे, जन्मतारीख तुमच्या आधार कार्डनुसार निवडायची आहे, अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहितीमध्ये अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, जन्माचे ठिकाण अर्थातच तिथे जिल्हा आहे, पुढे गाव, शहर, नगरपंचायत, नगरपालिका कोणता आहे कोणता नाही, पिनकोड टाकायचा आहे, पुढे मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक हे टाकल्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे की शासनाच्या इतर विभागामार्फत राबवलेल्या येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का. जर तुम्हाला शासनाच्या विविध योजनेच्या मार्फत तुमच्या बँक अकाउंटमध्ये 1500च्या पुढे जर रक्कम जमा होत असेल तर तुम्ही तिथे येस म्हणा आणि दुसऱ्या कोणत्या योजनेमध्ये तुम्ही अप्लाय केलेलं नसेल तर तिथे नो म्हणा. पुढे वैवाहिक स्थिती, तुमचं लग्न झालं असेल तर विवाहित, अविवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित तुमच्याबद्दल तुम्ही निवडू शकतात. महिलेचे लग्नापूर्वीचे नाव तिथे लिहायचे आणि त्यानंतर जर महिलेचा जन्म जर परराज्यात झालेला आहे का नाही ते तुम्ही सिलेक्ट करायचं. परराज्यात झाला असेल तर डॉक्युमेंटमध्ये पतीचा शाळा सोडल्याचा दाखला जोडावा लागणार आहे. अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील, बँकेचं पूर्ण नाव टाकायचं, बँक खातेधारकाचं नाव, बँक पासबुकवरती नाव असतो, त्यानंतर खाते क्रमांक, IFSC code, तुमचा बँक अकाउंट आधार कार्डशी जोडलेला आहे की नाही ते येस ऑर नो. त्यानंतर तुम्हाला काही डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागणार आहे. त्यामध्ये आधार कार्ड मॅन्डेटरी आहे, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक, उत्पन्नाचा दाखला, पिवळे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड याची प्रत अपलोड करावं लागणार आहे, अर्जदाराचे हमीपत्र अपलोड करावं लागणार आहे, बँकेचं पासबुक आणि महिला जन्म परराज्यातील असल्यास पतीचे कागदपत्र. जर हे ऑप्शनल आहेत, पण जर महिलेचा जन्म परराज्यात झाला असेल तर हे जोडणं अनिवार्य आहे. आणि शेवटी अर्जदाराचा फोटो भरून ही पूर्ण माहिती भरून तुम्ही सबमिट करून द्यायचं. तुमचा फॉर्म सबमिट यशस्वीरित्या सबमिट होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू शकाल घर बसल्या. त्याच्याने तुमचे 300 रुपये वाचतील.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करा. ॲपचा काही वेळा प्रॉब्लेम येऊ शकतो, कधी लॉग इन एरर दाखवू शकतो, तर कधी ॲप चालू होणार नाही, कधी OTP येणार नाही, भरपूर प्रॉब्लेम्स येतात. तशा प्रॉब्लेम्स आल्यात तुम्ही रात्री फॉर्म भरून बघा की रात्री फॉर्म भरला जातं की नाही, कारण की त्या व्यक्ती लॉग इन असतात, त्यामुळे तुम्हाला रात्री फॉर्म भरता येईल. आणि शासकीय माहिती, शासकीय योजनाबद्दल जाणून घ्यायचं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Ahiresir आमच्या चॅनलचं नाव आहे. तिथे खाली सबस्क्राईब बटन असेल, तिथे बटनवरती क्लिक करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती सेट करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओज तुमच्याकडून मिस होणार नाही. प्रत्येक कोणता पण व्हिडिओ टाकला तर तुम्हाला तो सगळ्यात पहिले नोटिफिकेशनमध्ये समजेल. मी Kalpesh Ahire रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.